श्री Swami Samarth. शिवलिंगावर पाणी का अर्पण केले जाते? पाणी अर्पण करण्याचे नियम आणि फायदे कोणते ते आपण पाहणार आहोत. भगवान शिवाचा जलाभिषेक. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भक्त भगवान शिव यांना अनेक नावाने हाक मारतात. भक्तांच्या साध्या पूजेने प्रसन्न होणारे भगवान शंकर त्यांच्या निष्पाप स्वभावामुळे भोलेनाथ म्हणून ओळखले जातात. सोमवारचा दिवस भगवान शिवाच्या पूजेसाठी समर्पित आहे. या दिवशी भगवान भोलेनाथांचे उपवास करून इच्छित वर मिळू शकतो. महादेवांना प्रसन्न करण्यासाठी फार कठीण तपस्या करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही त्यांना पाण्याचा कळश आणि बेलपत्र अर्पण करून प्रसन्न करू शकता. श्रावणातील भगवान शिवाच्या जलाभिषेकाची आख्यायिका. समुद्रमंथन श्रावण महिन्यातच झाले. या मंथनातून प्रथम हळहळ विष बाहेर पडले. त्या विषामुळे सर्वत्र गोंधळ उडाला. आता प्रश्न होता की त्या विषाचे काय होणार? या संकटावर उपाय काय? मग देवांचे देव महादेव यांनी संपूर्ण जगाला या संकटातून वाचण्या वाचवण्याचा निर्णय घेतला. जगाचे रक्षण करण्यासाठी भगवान शिव यांनी त्यांच्या घशात विष घेतले. विषामुळे घसा निळा झाला आणि त्यांना निळकंठ असे नाव पडले. विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी सर्व देवी देवतांना भगवान शिव यांना जल अर्पण केले. त्यामुळे त्यांना आराम मिळाला. ही घटना श्रावण महिन्यातच घडली. या कारणास्तव दरवर्षी श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथांचा जलाभिषेक देखील केला जातो, जेणेकरून ते प्रसन्न होतील आणि त्यांचे आशीर्वाद मिळतील. ते यावर प्रसन्न झाले. तेव्हापासून दरवर्षी श्रावण महिन्यात भगवान शिव यांना जल अर्पण करण्याची किंवा जलाभिषेक करण्याची परंपरा सुरू झाली. भगवान शिवाचा जलाभिषेक. जल शिवलिंगावर जल अर्पण करण्याचे नियम. एक. शिवलिंगाला पाणी अर्पण करताना कधीही चुकीच्या दिशेने उभे राहू नये. दोन. दक्षिण आणि पूर्वेकडे तोंड करून शिवलिंगाला पाणी अर्पण करू नये. तीन. नेहमी उत्तरेकडे तोंड करून शिवलिंगाला पाणी अर्पण करावे. उत्तर दिशा ही भगवान शिवाची डावी बाजू मानली जाते, जिथे माता पार्वती निवास करतात. चार. या दिशेला तोंड करून पाणी अर्पण केल्याने शिव आणि पार्वती दोघांचेही आशीर्वाद मिळतात. पाच. जेव्हाही तुम्ही शिवलिंगावर पाणी अर्पण कराल तेव्हा नेहमी लक्षात ठेवा की तुम्हाला उभे राहून पाणी अर्पण करण्याची गरज नाही. सहा. जर तुम्ही उभे राहून पाणी अर्पण केले तर त्यांचे फळ मिळत नाही. बसून शिवलिंगावर पाणी अर्पण करणे सर्वात शुभ मानले जाते. सात. जर तुम्ही स्टील किंवा लोखंडी भांड्यातून शिवलिंगावर पाणी अर्पण केले तर ते शुभ मानले जात नाही. अशा भांड्यातून शिवलिंगावर कधीही पाणी अर्पण करू नका ज्यामध्ये अशा कोणत्याही धातूचा वापर केला जाईल.
केला गेला असेल. आठ. तांब्याच्या भांड्यातून शिवलिंगावर पाणी अर्पण करणे नेहमी शुभ मानले जाते. नऊ. यासोबतच तुम्ही हे लक्षात ठेवले पाहिजे की तुम्ही जेव्हा तुम्ही पाणी अर्पण करता तेव्हा पाण्याचा प्रवाह तुटू नये आणि पाणी एकाच वेळी अर्पण करावे. परंतु जर तुम्ही पाण्याऐवजी दूध अर्पण करत असाल तर तांब्याचे भांडे वापरू नका. दहा. शंख असलेल्या शिवलिंगावर पाणी अर्पण करू नका. अकरा. शिवपूजेत शंख वापरण्यास मनाई आहे, कारण एका आख्यायिकेनुसार शिवाने एकदा शंखचूड राक्षसाचा वध केला होता आणि असे मानले जाते की शंख त्या राक्षसाच्या राक्षसाच्या हाडापासून बनलेला आहे. बारा. जर तुम्ही शिवलिंगावर जल अर्पण करत असाल तर वेळेची विशेष काळजी घेतली पाहिजे. जर तुम्ही पहाटे पाच ते अकरा वाजेपर्यंत जल अर्पण केले तर ते विशेष फलदायी ठरेल. तेरा. संध्याकाळी शिवलिंगावर कधीही जल अर्पण करू नका. असे केल्याने शिवपूजेचे फळ मिळत नाही. चौदा. जर तुम्ही भगवान शिवाचा जलाभिषेक करत असाल तर लक्षात ठेवा की पाण्यात इतर कोणतेही पदार्थ मिसळू नका. अशी मान्यता आहे की पाण्यात काही मिसळल्याने पाण्याची शुद्धता कमी होते, ज्यामुळे पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही. पंधरा. जर तुम्हीही शिवाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी शिवलिंगावर जल अर्पण करत असाल तर येथे नमूद केलेल्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. भगवान शिवाचा जलाभिषेक या पद्धतीने शिवलिंगावर जल अर्पण करा. सोळा. भगवान शिवाला पाणी अर्पण करताना काही नियम लक्षात ठेवले पाहिजेत. सतरा. म्हणूनच पाणी अर्पण करताना कधीही तेजधारा अर्पण करू नका, तर ते हळूहळू अर्पण करा आणि शिवमंत्राचा जप करत राहा. अठरा. प्रथम तांब्याच्या, पितळेच्या किंवा चांदीच्या भांड्यात पाणी घ्या आणि ते गणेशाचे स्थान मानल्या जाणाऱ्या जललह जलहरीच्या उजव्या बाजूला अर्पण करा. एकोणीस. जल अर्पण करताना गणेश मंत्राचा जप करा. उजव्या बाजूला पाणी अर्पण केल्यानंतर डाव्या बाजूला पाणी अर्पण करा. हे भगवान कार्तिकेय यांचे निवासस्थान मानले जाते. वीस. उजव्या आणि डाव्या बाजूला अर्पण केल्यानंतर जलहरीच्या जलहरीच्या मध्यभागी पाणी अर्पण करा. हे स्थान भगवान शिवाची कन्या अशोक सुंदरीचे मानले जाते. एकवीस. अशोक सुंदरीला पाणी अर्पण केल्यानंतर भांड्याच्या वर्तुळाकार भागात पाणी अर्पण करा. या ठिकाणी माता पार्वतीचा आशीर्वाद आहे. बावीस. शेवटी शिव मंत्राचा जप करताना हळूहळू शिवलिंगावर पाणी अर्पण करा. भगवान शिवाचा जलाभिषेक या पद्धतीने शिवलिंगाला जल अर्पण करा.
शिवलिंगावर जल अर्पण करण्याचे फायदे. सोमवारी शिवलिंगावर जल अर्पण करण्याचे फायदे. सोमवार हा भगवान शिवांना प्रसन्न करण्यासाठी खूप खास मानला जातो. सोमवार हा भगवान शिवांना समर्पित आहे. या दिवशी शिवलिंगावर फक्त एक ग्लास पाणी अर्पण केल्याने भोलेनाथ प्रसन्न होतात. सोमवारी भगवान शिवांना अर्घ्य अर्पण केल्याने सर्व प्रकारच्या इच्छा लवकरच पूर्ण होतात. याशिवाय मानसिक शांती देखील मिळते. सोमवारी महामृत्युंजय मंत्राचा जप करणे हा भगवान शिव यांना प्रसन्न करण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. अनेक गंभीर आजार, समस्या आणि अडथळे दूर करण्यासाठी या मंत्राचा जप खूप प्रभावी मानला जातो. मंगळवारी शिवलिंगावर जल अर्पण करण्याचे फायदे. मंगळवारी शिवलिंगावर जल अर्पण केल्याने व्यक्तीला सर्व देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो आणि त्यांच्या कामात यश मिळते. बुधवारी शिवलिंगावर जल अर्पण करण्याचे फायदे. धार्मिक मान्यतेनुसार बुधवारी शिवलिंगावर पाणी अर्पण केल्याने विवाहितात विवाहातील अडथळे दूर होतात. दुसरीकडे विवाहित जीवन जगणाऱ्या लोकांचे जीवन आनंदाने आणि शांतीने जाते. भगवान शिवांचा जलाभिषेक. गुरुवारी शिवलिंगावर जल अर्पण करण्याचे फायदे. गुरुवारी शिवलिंगावर जल अर्पण केल्याने व्यक्तीला शिक्षण क्षेत्रात यश मिळते. याशिवाय या दिवशी शिवलिंगावर जल अर्पण केल्याने घरात उपस्थित असलेल्या मुलांची एकाग्रता वाढते. भगवान शिवाचा अभिषेक नक्की करा. शुक्रवारी शिवलिंगावर जल अर्पण करण्याचे फायदे. जो व्यक्ती शुक्रवारी नियमितपणे शिवलिंगावर पाणी घालतो त्याला वैवाहिक जीवनात आनंद मिळतो आणि घरगुती त्रासापासून मुक्तता मिळते. भगवान शिवाचा जलाभिषेक नक्की करा. शनिवारी पाणी देण्याचे फायदे. शिवपुराणानुसार जो भक्त शनिवारी भगवान शिवाला एक एक लोटा किंवा ग्लास पाणी अर्पण करतो त्याला अकाली मृत्यूची भीती दूर होते. भगवान शिवाचा जलाभिषेक नक्की करा. रविवारी पाणी अर्पण करण्याचे फायदे. रविवारी शिवलिंगावर जल अर्पण करणाऱ्या शिवभक्तांवर भगवान शिव खूप प्रसन्न होतात आणि याशिवाय देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळतो आणि घरात पैशाची कमतरता राहत नाही. भगवान शिवाचा अभिषेक करा. उपवास करण्याचे फायदे. श्रावण महिना महादेवाचा आवडता महिना आहे. असे सांगितले जाते की या महिन्यात उपवास केल्याने महादेवाची कृपा आपल्यावर राहते. श्रावणात उपवास केल्याने अनेक पटीने पुण्य मिळते असे मानले जाते. श्रावणात उपवास केल्याने आरोग्यासाठी अद्भुत फायदे होतात. उपवासामुळे पचनसंस्थेला आराम मिळतो आणि पचनक्रिया सुधारते.
उपवास केल्याने शरीराचे वजन नियंत्रण नियंत्रणात राहते. उपवासामुळे मानसिक ताण कमी होतो. शरीराला विश्रांती मिळण्यासाठी उपवास करणे फायद्याचे मानले जाते. उपवास करताना पाळा हे नियम. श्रावणात उपवास करताना साधं आणि हलकं जेवण घ्यावे. तुम्ही फळे, दूध, साबुदाणा, राजगिरा यांचा समावेश असतो. कांदा, लसूण आणि मांसाहार टाळावा. दिवसभर पुरेसे पाणी प्यावे. अशा प्रकारे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिले की शिवलिंगावर पाणी का अर्पण केले जाते, पाणी अर्पण करण्याचे नियम आणि फायदे कोणते हे आपण पाहिले. भगवान शिवाचा जलाभिषेक कसं केलं पाहिजे ही संपूर्ण माहिती आपण या एकच व्हिडिओमध्ये पाहिली. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपलं योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.